संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने प्रत्येक श्रावणी सोमवार निमित्त गंगा गोदावरी महाआरतीचे आयोजन केले जात आहे. तिसऱ्या श्रावणी सोमवारी भव्य कावडी यात्रा, अघोरी नृत्य, विविध प्रकारचे सांस्कृतिक देखावे यासह महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. अतिशय अंगावर शहारे आणणारे अघोरी नृत्य आणि भगवान शिव भोलेनाथांच्या गाण्यांवरती आपले कौशल्य सादर केले. कोपरगाव शहराच्या मध्यवर्ती भागातून सुरू झालेल्या मिरवणुकीने हजारो नागरिकांना या क्षणाचा आनंद घेता आला. युवा नेते विवेक कोल्हे यांनी सातत्यपूर्ण आपली संस्कृती जतन करणारे उपक्रम आजवर राबवले आहे. कोपरगावकरांना सांस्कृतिक कार्यक्रमांमुळे ऐतिहासिक धार्मिक परंपरांचा ठेवा अनुभवायला मिळाला. सीमेवरील सैनिकांसाठी संजीवनी युवा प्रतिष्ठान दरवर्षी एक राखी जवानांसाठी हा उपक्रम घेऊन राख्या पाठवत असते. प्रत्यक्ष सीमेवर रक्षाबंधन साजरे केले जाते. त्याच प्रकारे सोमवारी महाआरती निमित्ताने सेवेत कार्यरत आणि सेवानिवृत्त झालेल्या सैनिकांना संजीवनी स्वयंसहायता महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ रेणुका विवेक कोल्हे यांनी व आशा भगिनींनी राखी बांधली. यावर बोलताना सैनिकांचे योगदान आणि सण उत्सवाला आम्हाला करावा लागणारा त्याग आपण लक्षात ठेवला ही आमच्यासाठी प्रेरणादायी बाब आहे. विवेक कोल्हे आणि संजीवनी युवा प्रतिष्ठान सतत असे आदर्श उपक्रम घेत असतात, हे कौतुकास्पद आहे, अशी भावना सैनिक बांधवांनी व्यक्त केली.
आजच्या या राखी पौर्णिमेनिमित्त देखील आपल्या सगळ्या कोपरगावच्या आमच्या सगळ्या भगिनींना मी खूप खूप शुभेच्छा देतो. विशेषतः ज्या आशा सेविकांनी आता आमच्या सैनिकांना या ठिकाणी राखी बांधली, जसे सैनिक सीमेवर आपलं रक्षण करतात त्याचप्रमाणे आपल्या आशा सेविका असतील, अंगणवाडी सेविका असतील, समाजात सेवा देणाऱ्या प्रत्येक भगिनी, पोलीस असेल, नर्स असेल, डॉक्टर असेल, विविध क्षेत्रातल्या सगळ्या महिला खरं तर आज पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी योगदान देत आहे. जरी भावानी आजच्या या पवित्र सणानिमित्त बहिणीची रक्षा करायची असती, परंतु मला अभिमान आहे त्या प्रत्येक स्त्री शक्तीला आपण आज टाळ्या वाजवून वंदन करूया की त्या देखील आज भावा इतकाच भार आपल्या कौटुंबिक संसारामध्ये उचलता आहे. आणि आज संजीवनी युवा प्रतिष्ठान युवा सेवकांना देखील मी खूप खूप आभार व्यक्त करीतील. असा स्तुत्य उपक्रम त्यांनी या ठिकाणी घेतला. दरवर्षी एक राखी जवानांसाठी आपण देत असतो. जैसलमेरला पोहोच केला. दरवर्षी वेगवेगळ्या सैनिकांपर्यंत आपल्या या कोपरगावकरांच्या राख्या संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण पोहोच करत असतो. त्याचप्रमाणे श्रावणानिमित्ताने ही तिस-, तिसऱ्या सोमवार निमित्ताने हा जो काय स्तुत्य उपक्रम घेतला त्याबद्दल देखील युवा सेवकांना मी धन्यवाद देतो. आपली संस्कृती, आपली परंपरा किंवा आपले धार्मिक रूढी पर-, प्रथा या आपल्या पुढच्या पिढीपर्यंत गेल्या पाहिजे या उद्देशाने या ठिकाणी जे काय चांगल्या पद्धतीचं कावड यात्रा मिरवणूक तसेच देखावा या ठिकाणी घेतला त्याबद्दल देखील युवा प्रतिष्ठानच्या युवा सेवकांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. परत एकदा आपण सर्वजण आलात, आपल्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो.